खरपुडी बुद्रुक, मांडवळा, तालुका खेड या ठिकाणी आंतरजातीय प्रेम विवाहातून मारहाण आणि अपहरण झाल्याची घटना रविवारी 3 ऑगस्ट 2025 रोजी घडली आहे. अपहरण करणारे याच विवाहितेचे भाऊ, आई आणि नातेवाईक आहेत. या घटनेत पतीला पाय मोडेपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात मुलीचा भाऊ आणि आईसह 18 ते 20 जणांवर अपहरण आणि गंभीर मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. प्राजक्ता गोसावी, वयवर्षे 28 असे मारहाण करून अपहरण झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुशीला राजाराम काशीद, अक्षय उर्फ गणेश राजाराम काशीद, बंटी काशीद व इतर 15 ते 16 अनोळखी युवकांवर खेड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. विश्वनाथ बबन गोसावी, वयवर्षे 43, राहणार खरपुडी बुद्रुक, तालुका खेड असे पती आणि तक्रारदाराचे नाव आहे. तर त्याची पत्नी प्राजक्ता गोसावी, वयवर्षे 28 असे मारहाण करून अपहरण झालेल्या पत्नीचे नाव आहे. फिर्यादी विश्वनाथ गोसावी व त्यांचा परिवार खरपुडी येथे मठ चालवतात. प्राजक्ता हिची मठामध्ये नेहमी ये जा असे. त्यातून विश्वनाथ आणि प्राजक्ता या दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर त्यांनी 5 ऑगस्ट 2024 रोजी ALANDI येथे वैदिक पद्धतीने आंतरजातीय विवाह केला होता. काही महिने ते बाहेरगावी राहत होते. मुलीच्या आई आणि भावाकडून त्यांच्या विवाहास विरोध होता. लग्नानंतर दोन्ही कुटुंबामध्ये धुसफूस झाली होती. याबाबत पोलिसांमध्ये तक्रारी दाखल आहेत. त्यानंतर रविवारी 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:15 वाजता मुलीच्या माहेरच्या लोकांनी गोसावी यांच्या घरी येऊन प्राजक्ताला जबरदस्ती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यात आडकाठी करण्याचा प्रयत्न केल्यामुळे पती विश्वनाथ गोसावी याला मुलीचे भाऊ व बरोबर आलेल्या इतरांनी मारहाण केली. पायावर मारहाण करण्यात आल्यानं विश्वनाथ याचा पाय मोडला. दहशत निर्माण करून मुलीला घेऊन गेले. त्यानंतर खेड पोलिसांत संबंधित मुलीची आई, भाऊ आणि 18 ते 20 जणांच्या जमावावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी उशिरा विवाहित मुलगी खेड पोलीस ठाण्यात आई वडिलांसह हजर झाली असून तिचे जाबजबाब घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान यातील पती विश्वनाथ गोसावी यांचा खरपुडी मांडवळा या ठिकाणी मोठा आश्रम आहे. या ठिकाणी भाविकांची ये जा असते. मारहाण झालेले विश्वनाथ गोसावी यांचे हे तिसरे लग्न आहे. पहिली पत्नी सोडून गेली आणि दुसरी पत्नी अपंग आहे. त्यानंतर त्यांनी तिसरे लग्न केले होते अशी चर्चा तालुक्यात होत आहे.